नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे मुद्दा इतका भारी होता ना, तर तो सगळ्यांसाठी एकदम महत्वाचा मुद्दा होता. तर आपल्याला एका मित्राची कमेंट आली होती, म्हणजे किरण भाऊ, ज्यावेळी बी आपण घर बांधतो ना, म्हणजे तर घर बांधताना म्हणजे त्यांनी स्वतः सांगितलं होतं, त्यांच्या घरात काम चालू आहे, तर त्यांचा जो हॉलची जी साईज आहे ती 19 बाय काहीतरी आहे, तर त्यांनी तो 15 कॉलम घेतला होता. तर तो ते विचारत होते म्हणजे 15 कॉलम चांगला आहे, घ्यावा का नाही घ्यावा. तर त्याविषयी पण आपल्याला राहुल मिस्त्री सांगते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला अनुसरून थोडं डीप मध्ये आपण सांगणार आहे, थोडा व्हिडिओ लांब होईल पण सगळ्यांसाठी महत्वाचा आणि फायद्याचा राहणार आहे. तर राहुल मिस्त्री पण त्याला सांगतील, पण आपण कशा प्रकारे कॉलम साईज घेतली पाहिजे, त्याला रिंग कशी टाकली पाहिजे आणि दोन्ही कॉलम मधला अंतर किती असला पाहिजे आणि तो कॉलमची साईज किती असली पाहिजे हे सविस्तर सांगणार आहे. तर राहुल मिस्त्री नमस्कार.
नमस्कार.
तर सगळ्यात पहिलं आपल्याला मित्रांनो सांगून टाका की त्यांनी जो त्या 19 बाय कितीचा तो हॉल सांगेल त्याला त्यांनी 15 कॉलम घेतला होता. त्या 15 कॉलम घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
सर्वात प्रथम 17 बाय 19चा हॉल खूप मोठा झालाय, त्याला आहे ना 15 कॉलम नाही घ्यायला पाहिजे, त्याला 18चा कॉलम घ्यायला पाहिजे आणि त्याच्यात 8 गज टाकायला पाहिजे. मग त्या आता चालू व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगेन मी कसं करायचं म्हणून.
बरं ठीक आहे, आता आपल्याला राहुल मिस्त्री सांगतील का कॉलमच्या जी आपली जी मधला अंतर जो राहतो त्या अंतरनुसार कॉलमची साईज कशी घेतली पाहिजे आणि त्याला रिंग कशी दिली पाहिजे. तर राहुल मिस्त्री एकदम समजून आणि एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सर्वात प्रथम आपला जर दोन्हीचा डिस्टन्स जर असं 10 फूट असेल त्याला अशी आपल्याला रिंग बांधणं आहे. आता तुम्ही आलेख मध्ये बघू शकता, म्हणजे मी असं तोंडी सांगितलं असं तुम्हाला कळलं नसतं, त्यामुळे मी ना आलेख काढेल.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे जे आलेख जर काढला ना, आपण सर्वात प्रथम बघू शकता हे 10 फुटासाठी आपण 9-12चा कॉलम घेतलेला आहे आणि रिंग त्याला अशी बांधायची.
बरोबर.
त्याच्यानंतर आपला दुसरा कॉलम असा आहे का जेणेकरून 9-12 12 फूट आपला डिस्टन्स आहे, त्याला आपण 9-15 रिंग घेतली, बघू शकता तुम्ही आलेख मध्ये. त्याच्यानंतर दुसरा आहे 15 फूट आपला डिस्टन्स आहे दोन्ही कॉलमचा, त्यासाठी आपण आहे ना 9-15चा असा आपण कॉलम घेतला, पण त्याला रिंग कशी बांधली तुम्ही पाहू शकता आलेख मध्ये. मध्ये आपल्याला एक अशी रिंग देणं आहे त्याला, कारण त्याचा डिस्टन्स वाढलाय 15 मीटर, 15 फूट झालाय ना. त्याच्यानंतर आपण दुसरा घेणार आहे. आता आपल्या मित्रांची कमेंट केली आपला 18-19 फूट हॉल आहे, त्यासाठी आता खास स्पेशल व्हिडिओ बनेल आपण, त्यासाठी 18 फूट अंतर ठेवले आपण आणि त्याच्यासाठी आपण अशी रिंग बांधलेली. तुम्ही रिंग चांगली पाहू शकता, त्याला अटॅच रिंग म्हणतात. अटॅच रिंगला काय करायचं, ही जी चारी बाजूची गज आहे तर त्याला आपण 16 mm गज वापरायची, मधले जे गज आहे त्याला आपण 12 mm गज वापरायचे. आणि प्लस फुटिंग कशी बनवायची नीट पाहून घ्या, स्टेप फुटिंग बनवायची आपल्याला, कारण त्याच्याला ना अंतर खूप मोठं झालेलं आहे. त्याच्यानंतर त्यासाठी असे स्टेप फुटिंग येते. आता या फुटिंगवर बी लक्ष घाला तुम्ही, मी 15 फुटाला कशी बनवली, 12 फुटाला कशी बनवली आणि 10 फुटाला फुटिंग कशी बनवली. आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गज कसे वापरायचे हे बी सांगू शकतो बरं का. त्यामुळे असं आलेख बघून घ्या, तुम्हाला बी आयडिया येईल तुमच्या घर बांधासाठी आणि ह्यानुसार तुमचं घर बांधा, जेणेकरून मजबूती वाढेल आणि स्ट्रक्चर मजबूत होईल. आणि झाला विषय आपल्या मित्रांनी आपलं सांगितलं होतं ग्राउंड प्लस वर म्हणजे 2 मजली आपला बंगला आहे, त्यासाठी तुम्ही अशी फुटिंग करू शकता, अशी कॉलम करू शकता. पण ज्यावेळेस रिंग मारशाल हे नक्की ध्यानात ठेवा, रिंगीचा डिस्टन्स आपण ज्यावेळेस रिंग मारतो ना तर दोन्ही बाजूने आपल्याला स्क्वेअरिंग ही 1.5 इंच असली पाहिजे, 1 इंच नसली पाहिजे. 1 इंचाचं काय होतं, ज्यावेळेस आपण 16 mm गज वापरतो तर तो गज पार एकदम एका बाजूला येतो. म्हणजे ज्यावेळेस आपला पाऊस पाणी येतो तर त्याला लवकर मावचर लागतो आणि तो गज लवकर खराब होतो. मग लवकर खराब नाही म्हणून आपण 1.5 इंची स्क्वेअरिंग ठेवणं, म्हणजे 40 mm स्क्वेअरिंग ठेवणं गरजेचं आहे आपल्या कॉलमसाठी. बीमला कमी करू शकताय, पण कॉलमला हे नक्की ध्यानात ठेवायचं. काय काय आपले जे मित्र आहे ते आपण 7 इंचची रिंग बांधतो, मग कडाकडाने 1 इंच स्क्वेअरिंग राहते, म्हणजे अशी 25 mm राहते ना, तर आपल्याला 40 mm स्क्वेअरिंग राहणं खूप गरजेचं आहे.
ठीक आहे, तर मित्रांनो, राहुल मिस्त्री एकदम सोप्या भाषेत आणि एकदम तुम्हाला समजेल अशा पद्धतीने सांगितलं. तर तुमचं घरात काम चालू असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं काम करू शकता, जेणेकरून तुमचं घर मजबूत होईल. आणि जे कॉलम मधलं अंतर जे सांगितलं ते बी तुम्ही व्यवस्थित आता आपल्या मित्राला समजलंच असेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाईक करायला विसरू नका आणि फॉलो पण करा मित्रांनो. धन्यवाद.
आणि पहिला आपला आलेख बघून घ्या आणि याचा स्क्रीनशॉट करून घ्या, जे करून आपलं तुमचं जे घर बांधायचं त्या रूम साईज नुसार तुम्हाला हे पुढे चालून काम येईल.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.